हे बघा, ही ही आत्या आहे, ही ही माझी परू आहे, ही आंटी आहे आणि माझी बहीण आहे. कुठं गेला? यो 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 माझा बारका भाऊ. आणि आज आज आमच्या मावशीचा बड्डे, आज तयारी चालली. इथं थांबा, तुम्हाला बघा, इथं बघा, ही माझे पप्पा, ही माझी मम्मी आणि आता जेवण केलं. बघा, सगळं पप्पा माझे केलं. बघा, इथं काय नाव मला माहिती नाही, सगळं माहिती नाही. चला, सगळं दाखवलं. आता तयारी थोड्या वेळ व्हायची. आता आता आली बड्डेला, सगळे आले बड्डेला आणि मी पण आहे. त्यामुळे दाजी आली, त्यामुळे दाजी आली. मग आता आता तयारी चालली, थोड्या वेळाने बड्डे सुरू झाला की तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो. चला, बाय बाय, पुढच्या टप्प्यात बघूया.
नमस्कार. तर आम्ही आलोय माहेरी. तर माझ्या आईचं वडिलाची ॲनिव्हर्सरी आज आणि त्याच्यामुळे आम्ही दोघंच आलोय. यश गेलाय कबड्डीला, सकाळी आलता पण परत एक काय राहिलं होतं टीम बरोबर खेळायचं, तर तो गेला 4 वाजता आणि भैया पण नाही आला. भैया म्हणला मी पण नाही येत, तो पण जातो कबड्डीला. तर दाजी मीच आले आणि घरी भरपूर दमलो होतं, पण आता काय आई वडिलाचं ॲनिव्हर्सरी त्याच्यामुळे यावंच लागलं. तर आता जेवण करून घेतो. दाजी इथं बसले. तर आता जेवायचंय. हा हा देते का? हा पाथा टाक ना पाट डाळ. तर इकडं चाललंय दाजीचं ताट करायचं. मी व्हेज बनवलंय, दुसरं पण बनवलंय. तर चाललंय पनीरची भाजी, श्रीखंड, चपाती. तिकडं भात लावला कुकरला, चाललंय वाढायचं. बारकी भाऊच आहे. तर इथं चाललंय ताट करायचं. इकडं बघ. तर या जेवण करायला. दाजी मी जेवतो, घरी जायचंय परत. घरी भरपूर पसार आहे, म्हणजे बाहेर पसार नाही असा. थांब मला, अगं थांब. काय पुरी जेव पण द्यायला थांबा, मला मोबाईल बघू द्या. दोघी भाच्या का बघितल्या का शेंड्या बघा यांच्या. <laughs> तर दाजी मी जेवतोय. तिथं दाल दाल तडका आहे, राईस, चपाती, श्रीखंड आणि तो दाजी जेवते. तर या जेवायला, या जेवाय म्हणा. <laughs> तर आता जेवण करायचं आणि गावातल्या घरी वाढदिवस आहे, तर पुरी पण जेवत्यात. जेवते तू बाय, या जेवायला. काकडी हो का, आमची परिवार कसली भारी नटली. माग सर, माग सर, पाठी माग सरक.
पाहिजे लाईटला पाहिजे.
ही बघा, ही ही आत्या आहे, ही ही माझी परू आहे, ही आंटी आहे आणि ही माझी बहीण आहे. ह्यो कुठं गेला? यो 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 माझा बारका भाऊ. आणि आज आज आमच्या मावशीचा बड्डे, आज तयारी चालली.
केलाय, ही दालच्या भात बनवलाय.
इथं थांबा, तुम्हाला दालच्या भात. हो का, इथं हो का, ही माझ्या पप्पा, ही माझी मम्मी.
एवढं जवळ दाखव.
आणि ही अक्क जेवण केलं. हो का, सगळं पप्पांनी माझे केलं. हो का, तिचं काय नाव मला माहिती नाही.
सलोनी दिदी आहे ती, मोठी बहीण.
सलोनी दिदी माझी मोठी बहीण. चला, सगळं दाखवलं. आता तयारी थोड्या वेळाने व्हायची.
तयारी झाली, आत्या आली बड्डेला आहे का?
आता आत्या आली बड्डेला, सगळे आलेत बड्डेला आणि मी पण आहे. थांबा, तुम्हाला माझा
नाही? दाजी नाही आले, हा, त्याच्यामुळे बघा.
त्यामुळे दाजी नाही आली.
खाली घे थोडं, तुला दाखव. हा, मागं सर.
त्यामुळे दाजी नाही आली.
हा.
थांबा, सगळं.
बस बस.
मग आता आता तयारी चालली. थोड्या वेळाने बड्डे सुरू झाला की तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो. चला, बाय बाय, पुढच्या टप्प्यात बघूया. फोटो काढू.